नमस्कार शेतकरी बांधवांनो, पहिली आळवणी आणि दुसरी आळवणीनंतर आता तिसरी आळवणी आणि चौथी आळवणी एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आणि आपण पहिल्या फवारणीबद्दल चर्चासुद्धा या व्हिडिओमध्ये करणार आहोत. बघा, 13 तारखेचा माझा प्लॉट लागवड झालेला आहे आणि आता या प्लॉटला नवीन फुटवे, नवीन कोरपणी निघायला सुरुवात झालेली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आता तिसरी आळवणी करत असताना बरेचसे शेतकरी म्हणतात की सर आता 19-19ची करू का, 20-20-20ची करू का, 21-21-21ची करू का, या खतांची आळवणी करतात. पण या खतांबद्दल मला तुम्हाला एक गोष्ट सांगायला आवडेल मित्रांनो, जशी पेन किलरची गोळी काम करते ना, त्याच पद्धतीने हे खतं काम करत असतात. म्हणजे जसं की आपलं कोणत्याही शरीराचा म्हणजे अवयव जर दुखत असेल तर आपण एखादी पेन किलरची गोळी खातो, इमिजिएट आपल्याला फरक पडतो. पण त्याच गोळी जर अतिप्रमाणामध्ये होत गेल्या तर ते आपल्या दुसरे जे अवयव आहे शरीराचे त्याला डॅमेज करायला सुरुवात करत असतात. म्हणजे आपली जी रोगप्रतिकारक शक्ती आहे ती कमी करण्याचं काम हे पेन किलर्स म्हणजे केमिकल्स करत असतात. त्याच पद्धतीने तुम्हाला 19 19 19मध्ये 19% एन आहे, 19% पी आहे, 19% के आहे. म्हणजे एन आणि पीची गरज सध्या जास्त आहे, केची गरज सध्या झाडाला नाही आहे. तरीसुद्धा NPK शेतकरी त्याला देत असतो, चला तिन्ही घटक एकदाचे देऊनच टाकूयात. पण मित्रांनो त्याची गरज झाडाला नाही आहे. मग NPK दिल्यानंतर जसं तिच्यामध्ये युरिया आहे तर युरिया तुम्हाला इमिजिएट रिझल्ट दाखवणार आहे, वाढ करण्यासाठी, काळोखी आणण्यासाठी, या सगळ्या गोष्टीसाठी तुम्हाला युरिया काम करतो. फुटवे फोडण्यासाठी तुम्हाला पी आहे. पण हे इमिजिएट जरी रिझल्ट दिसत असले तर दूरगामी परिणाम आपल्या प्लॉटवर त्याचे होत असतात. म्हणून जैविकमध्ये याला पर्याय काय आहे, तर युरियाला पर्याय आहे ॲमिनो ॲसिड. युरिया ज्या पद्धतीने वाढ करते त्याच पद्धतीनं म्हणजे ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये ॲमिनोचा वापर केला जातो. ॲमिनो ॲसिड जर आपण जमिनीमध्ये दिलं तर ते युरियाप्रमाणेच वाढ करते, पण नैसर्गिकरित्या करते, कृत्रिमरित्या नव्हे. टाकलं की लगेच रिझल्ट, नैसर्गिकरित्या जसं झाडाला सेट करणे ह्या सगळ्या गोष्टी करून त्याची नैसर्गिकरित्या वाढ होणार, यासाठी ॲमिनो वाढ करत असते. फुलविक सीवीडचा वापर केला जातो ब्रांचिंग करण्यासाठी, फुटवे फोडण्यासाठी, म्हणजे तो जो प्लॉट आहे त्याला स्टेबिलिटी देण्यासाठी, एकसारखेपणा ठेवण्यासाठी, यासाठी त्याचा वापर होत असतो. ऑर्गॅनिक कार्बन जे आहे याची गरज आहे झाडाला, कारण का ऑर्गॅनिक कार्बनाशिवाय झाडाला फळं आणि फुलं लागूच शकत नाहीत. म्हणून ऑर्गॅनिक कार्बन म्हणून म्हणतात ना, प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक जैविक म्हणून तुम्हाला ऐकलं आहे ऑर्गॅनिक कार्बन कमी झालं, ऑर्गॅनिक कार्बन कमी झालं, ऑर्गॅनिक कार्बन कमी झालं आहे. जेवढं ऑर्गॅनिक कार्बन आपल्या जमिनीमध्ये आपण वाढवू तेवढा फायदा आपल्या या पिकासाठी होत असतो. ह्या सगळ्या काही गोष्टी जैविकमध्ये सुद्धा आहे, रासायनिकमध्ये आहे तर जैविकमध्ये सुद्धा आहे. मग जैविकमध्ये कोणतं वापरायचं, तर आज मार्केटमध्ये ॲमिनो फुलविक सीवीडचा सुळसुळाट आहे, भरपूर विकणाऱ्या कंपन्या आहेत. पण म्हणतात ना, अनुभव ही सर्वात महत्त्वाची गोष्ट असते. आपण स्वतः काय अनुभव घेतले हे सर्वात महत्त्वाचं असतं, इतरांनी काय अनुभव घेतले हे सर्वात महत्त्वाचं असतं. मी जे अनुभव घेतले ते जर तुम्हाला सांगितले तर होऊ शकतं फेल आहे, कारण मी तुम्हाला योग्य सांगेल याची काही गॅरंटी नाही आहे. पण जर स्वतः वापरला असेल तर त्याची 100% गॅरंटी घेऊन मी सांगू शकतो. म्हणून तुम्ही कोणत्या कंपनीचं वापरता हे मला माहीत नाही. तुम्ही ज्या कंपनीचं वापरता ते मला प्लीज कमेंटमध्ये लिहा आणि मी ज्या कंपनीचं वापरतो त्या संदर्भात मला तुम्हाला सांगायचं आहे. बघा, गोल्ड मल्टी रूट, मल्टी कामं खूप अनेक आहे त्याचे. डायमंड म्हणजे गोल्डसारखंच काम करतं आहे म्हणतात ना, सोन्यासारखं हे प्रोडक्ट आहे. त्याचं नावच दिलेलं आहे गोल्ड मल्टी रूट आणि हे माझं खूप फेवरेट प्रोडक्ट आहे. जसं मी तुम्हाला पहिले सांगितलं, उन्हाळी मिरची जेव्हा लागवड केली होती तेव्हा सर्वात जास्त वापर मी याचा केला होता. जवळपास एका एकरासाठी पहिल्यापासून ते शेवटपर्यंत 10 किलो ते 15 किलो वापर मी एका एकरासाठी याचा केला होता. कारण एवढं फेवरेट प्रोडक्ट माझं झालं आहे की तुम्ही याचेसुद्धा रिझल्ट त्याच पद्धतीने पाहू शकता ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं ह्युमिकचे रिझल्ट कसे मिळतात. तुमच्याकडे जर कधी, मी तर याची एवढी गॅरंटी देतो की तुम्ही म्हणतात ना की काही शेतकरी की सर एका एकराला मी वापरून बघतो, जर रिझल्ट आला मी बाकीच्या क्षेत्रामध्ये वापरेल. मी म्हणेल शेतकरी बांधवांनो, तुमच्याकडे जर 5 एकर जमीन असेल ना तर 4 एकराला याचा वापर तुम्ही करा, 1 एकराला तुम्ही तुमच्या पद्धतीने करा. आता मी असंही म्हणू शकतो, असं एका एकरासाठी याचा वापर करा आणि 4 एकरासाठी तुम्ही तुमचा वापर करा. मी या ठिकाणी उलटं म्हणतोय, याचा वापर तुम्ही 4 एकरासाठी करा आणि 1 एकरासाठी तुम्ही जे वापराल त्याचा वापर करा. तुम्हाला ते एका एकरामध्ये फरक दिसून येईल. तुमचं 4 एकर वावर तुमच्या अंगावरती येणार नाही. मी एवढं आता बघा, याच्यामध्ये बघा, मी पहिले सांगितलं तर आपण पहिले सुरुवातीला 100% ह्युमिक सोडलं, त्याच्यानंतर आता आपण 100% ह्युमिक ॲसिड देऊ शकत नाही, कारण आपल्याला मुळ्यांची ग्रोथ ही स्टॅबिलिटीनं करायचं आहे, स्टेप बाय स्टेप करायची आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड 30% दिलेलं आहे, म्हणजे पांढऱ्या मुळेसाठी तरी या प्रोडक्टचा वापर होतो, पांढरे मुळे फुटण्यासाठी वापर होतो. याच्यामध्ये फुलविक दिलेलं आहे, याच्यामध्ये ॲमिनो दिलेलं आहे, ॲमिनो 5% दिलेलं आहे की ही तुमची नैसर्गिकरित्या वाढ झाली पाहिजे. अवाढव्य वाढ करून काहीच फायदा नाही आहे, नुसतीच वाढ नाही झाली पाहिजे. तर नैसर्गिकरित्या वाढ करण्यासाठी ॲमिनो ॲसिड 5% दिलं आहे, सीवीडीच्यामध्ये 5% दिलं आहे. आता सीवीड आणि फुलविकचं काम आहे तुम्हाला ब्रांचिंग करणे, वाढ करणे, या दोन गोष्टींचं काम यांचं आहे. पण अजून जर याच्यामध्ये ॲडिशनल कंटेंट बघितले तर याच्यामध्ये यांनी ऑर्गॅनिक कार्बनसुद्धा दिलं आहे, सिलिकॉन पण दिलेलं आहे, अल्गॅनिक ॲसिड पण दिलेलं आहे. अशा पद्धतीचे 8 म्हणजे 7 ते 8 कंटेंट याच्यामध्ये दिलेले आहेत. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला एवढे कंटेंट एकत्र असलेलं एकही प्रोडक्ट मी आजपर्यंत मार्केटमध्ये बघितलेलं नाही आहे. असतीलही मी म्हणत नाही, पण माझ्या नजरेमध्ये ज्याचा अनुभव मी घेतला आहे, ज्याचा अनुभव मी पहिल्यापासून घेत आलेलो आहे, ते काही शेतकरी याला जर कधी ह्युमिक म्हणून सोडत असाल तर सर्वात मोठी चुकी करत आहे, कारण हे फक्त ह्युमिकचं काम नाही करत आहे, ह्युमिक पांढऱ्या मुळ्या फोडण्यासाठी काम करतं. तुम्ही जर म्हणाल की याच्या सेपरेट पांढऱ्या मुळ्या फुटल्या पाहिजे, तर पांढऱ्या मुळ्यांच्या व्यतिरिक्त सुद्धा याचे खूप सारे कामं आहेत. म्हणून हे माझं सर्वात फेवरेट प्रोडक्ट मी याच्यासाठीच म्हणत असतो. पहिल्या व्हिडिओमध्ये सांगताना जेव्हा मी तुम्हाला उन्हाळी मिरची लागवड करत असताना कोणते कोणते प्रोडक्ट वापरले तेव्हासुद्धा मी याचा आवर्जून उल्लेख केला होता. त्यावेळेस मी प्रोडक्टची मार्केटिंग करत नव्हतो, पण शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव तुम्ही काय वापरता म्हणून मी ह्या सगळ्या काही गोष्टी तुम्हाला तेव्हाही दाखवल्या आणि आजही तेच सांगतोय. तिसरी आळवणी माझी गोल्ड मल्टी रूटची होणार आहे.
आजपर्यंत तुम्ही जर याचा वापर करत न केलेला नसेल तर एक वेळेस याचा वापर नक्कीच करून बघा, तुमचा काय अनुभव येतो. तुम्ही परत परत मागितलं पाहिजे, एवढे जबरदस्त त्याचे रिझल्ट आहेत. ज्या शेतकऱ्यांनी सुरुवातीचा विश्वास नाही, सर मला 1च किलो द्या, मला वापरून बघू द्या, आज ते शेतकरी 5 किलो आणि 10 किलोची डिमांड करताना आपल्याला दिसतील. भरपूर शेतकऱ्यांनी प्रोडक्ट वापरले, ज्या ज्या शेतकऱ्यांनी हे प्रोडक्ट वापरलेलं आहे, भरपूर शेतकरी असे की ज्यांनी पहिल्यापासून माझे व्हिडिओ बघत आहे, मी भरपूर शेतकऱ्यांनी हे रिकमेंड केलं आहे, त्यांनी पण वापरलं आहे. अशा शेतकऱ्यांनी प्लीज कमेंट बॉक्समध्ये लिहा की तुम्हाला कसे अनुभव या गोल्ड मल्टीरूटचे राहिलेले आहेत, तुमचे प्लॉट कशा पद्धतीने डेव्हलप झालेले आहेत, तुम्ही प्लीज मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून माझा अनुभव तर आहेच, पण ज्या ज्या शेतकऱ्यांनी अजून वापरले त्यांचेसुद्धा अनुभव तुम्हाला त्या शेतकऱ्या म्हणजे तुम्ही केलेल्या कमेंट्समुळे अजून त्यांचा विश्वास वाढण्यावरती मदत होईल. ज्या ज्या शेतकऱ्यांनी याला वापरलं आहे कंपल्सरी त्यांचा प्लॉट ज्या ठिकाणी 2 ते 3 तोडे देत होता त्या शेतकऱ्यांचा प्लॉट जवळपास 6 ते 7 तोडे द्यायला लागलेला आहे. आणि अजूनही ज्या ज्या शेतकऱ्यांचे बघा पूर्ण प्लॉट खराब झालेले आहेत, अशा शेतकऱ्यांनी मी तर आवर्जून रिकमेंड केलं होतं, त्यांचे जेवढे तुम्ही व्हिडिओ बघितले असेल रिझल्टचे, त्यांनी प्रत्येकाने हे वापरलं म्हणजे वापरलं. मित्रांनो, ही माझी तिसरी आळवणी. आता मी हेच नाही म्हणत की तुम्ही पण हेच वापरायला पाहिजे. तुमच्याकडे जर एवढ्या क्वालिटीचं एखादं नवीन प्रोडक्ट असेल किंवा तुम्ही जे वापरत असेल त्याचे जर असे रिझल्ट असेल ते पण मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांनासुद्धा त्याचा फायदा होईल. मी अजूनही सांगतो, हे प्रोडक्ट माझ्या भागात भेटते, तुमच्या भागात भेटेल याची गॅरंटी नाही आहे. म्हणून तुमच्या भागात वेगवेगळे प्रोडक्ट याच क्वालिटीचे भेटतील, याच कंटेंटचे भेटतील, पण त्याचा फायदा तुम्हाला कसा झाला हे मला तुमच्याकडनं ऐकायला आवडेल दुकानदारांपेक्षा. तर ही माझी तिसरी आळवणी होणार आहे. आता चौथी आळवणी काय करायची शेतकरी बांधवांनो, तर चौथी आळवणी आपल्याला करायची आहे, हे बघा, ऑर्गॅनिक कार्बन 78%, याच्यामध्ये 78% कार्बन दिलेला आहे. आणि याचा वापर मी आता जे अपटेक करणं आहे किंवा झाडांना ग्रोथ करणं आहे किंवा जे काही कंटेंट आपण जमिनीमध्ये दिले त्याला झाडापर्यंत पोहोचवण्याचं काम जे आहे, किंवा जे आपण गांडूळ वगैरे जे असतात आपल्या जमिनी मित्रघटक जे असतात त्यांना नुकसान न करता झाडाची डेव्हलपमेंट करणे, ह्या सगळ्या काही गोष्टींसाठी ऑर्गॅनिक कार्बनशिवाय कोणतीच गोष्ट म्हणजे झाड मोठं होऊ शकत नाही, फुलं लागू शकत नाही ऑर्गॅनिक कार्बनमुळे. ऑर्गॅनिक कार्बन आहे तर पीक आहे, नाही ऑर्गॅनिक कार्बन संपलं तर जमीन ही बंजरच झालेली आहे. आता बरेचसे कंपन्या दावा करतात ऑर्गॅनिक कार्बन आम्ही जास्त देतो, ऑर्गॅनिक कार्बन आम्ही जास्त देतो, पण आता हे बघा, मी पहिले सांगतो, पहिली जे मी म्हणजे जे काही प्रोडक्ट मी आज तुम्हाला दाखवू राहिलो याच्यामध्ये काय आहे काय नाही मला माहीत नाही. याच्यामध्ये जरी यांनी लिहिलेलं असलं ऑर्गॅनिक कार्बन 78% आहे, मला नाही माहीत किती, मी काही चेक केलेलं नाही आहे, फक्त मला याचे रिझल्ट्स माहीत आहेत. कारण मी जेव्हा सुरुवातीला याचा वापरलं, जेव्हा मला याचा चांगला रिझल्ट वाटला म्हणून मी हे प्रोडक्ट तुम्हाला रिकमेंड करतो आहे. आता या प्रोडक्टवरती सुद्धा 7 ते 8 कंटेंट लिहिलेले आहे, मी चेक केलेले नाहीत, पण मी स्वतः जेव्हा वापरल्यानंतर मला जो फायदा दिसला, शेतकऱ्यांनी जेव्हा विचारलं तेव्हा मी रिकमेंड केलं, त्यावेळेस जे मला रिझल्ट आले तेच रिझल्ट त्या शेतकऱ्याने सांगितले, म्हणून मी याला रिफर करतो आहे. अदरवाईज माझा आणि या कंपनीचा काही एक संबंध येत नाही, या प्रोडक्टचा सुद्धा माझा काही एक संबंध येत नाही. फक्त हिच्यामध्ये माती भरलेली असो, आपल्याला फरक पडत नाही. आपल्याला घेणं देणं आहे, आपण शेतकरी तर आपल्याला घेणं देणं आहे रिझल्टसोबत. आणि रिझल्ट जर पाहायचे आहे, आता तुम्ही म्हणाल सर याच्या व्यतिरिक्त आम्ही आहे आमच्याकडे पण ऑर्गॅनिक कार्बन दुसऱ्या कंपनीचं वापरू का? वापरू शकता, कारण स्वतः रिझल्ट पाहिल्याशिवाय त्याचे रिझल्ट तुम्ही सांगू शकत नाही. मी बघितलेले म्हणून याचे रिझल्ट सांगतोय, तुम्ही जर बघितले असेल तुम्ही त्याचे रिझल्ट सांगा. आणि याच्या व्यतिरिक्त जर अदर एखादी कंपनी जर बघितली की सर दुसऱ्या कंपनीचं वापरू का, तर वापरू शकता. पण शेतकऱ्यांना एक प्रॉब्लेम येतो, कंपनी बदलली की रिझल्ट चेंज होतात. कारण यांनी याच्यामध्ये ॲमिनो 5% वापरलेलं आहे, मी तुम्हाला 100%वाला सुद्धा ॲमिनो दाखवू शकतो, सीवीडसुद्धा 100%वाला दाखवू शकतो. सीवीड मी 100%तलं पण वापरणार आहे, ॲमिनो मी 100%तलं पण वापरणार आहे, पण सध्या नाही. जेव्हा पूर्णपणे माझा प्लॉट स्टॉप होईल तेव्हा 100%तलं वापरावं लागेल. आता माझ्या झाडांना नैसर्गिक ग्रोथ पाहिजे, अचानक नुसतंच उठाव नाही पाहिजे. आज काही तर उद्या काही, उद्या परवा काही, तर असे काही भरपूर प्रोडक्ट आज मार्केटमध्ये आहे. जिब्रेलिक ॲसिड आज सोडा, 0.01% जरी गेला ना मित्रांनो, तरी आज जो प्लॉट आहे तो उद्या काही, परवा काही, त्याच्यानंतर काही, पण फक्त वाढीवर जातो, क्वालिटीवर जातो, माल अजिबात देत नाही. असे सुद्धा मार्केटमध्ये प्रोडक्ट आहे जिब्रेलिक ॲसिड असणारे. आणि जेव्हा प्लॉट खराब होतात तेव्हा दुकानदार सर्रासपणे जिब्रेलिक ॲसिड असलेला, आपल्या कंटेंटशी काही घेणं देणं नसतं, पण रिझल्टवाला प्रोडक्ट आपल्याला जर पाहिजे असेल तर जिब्रेलिकसुद्धा सर्रासपणे शेतकऱ्याला दिलं जातं. आणि हे जिब्रेलिक म्हणजे जिममधलं प्रोटीन आहे, खाल्ल्यानंतर तर रिझल्ट दिसतो, बॉडी तर फुलते, पण जेव्हा तुम्ही त्याला घेणं सोडून द्याल तेव्हा परत बॉडी लूज होऊन जाणार, जेवढी पहिली चांगली त्याच्यापेक्षा खराब होऊन जाणार. असे काम हे औषधं करत असतात. म्हणून नैसर्गिक वाढ करण्यासाठी मी या प्रोडक्टचा वापर करतोय. तिसरी आळवणी गोल्ड मल्टी रूट आणि चौथी आळवणी माझी होईल सॉईल अमृत, ज्याच्यामध्ये 78% कार्बन याने दिलं आहे. पण ज्याचे रिझल्ट मला त्याच्यात 78% का 50% का 10% मला माहीत नाही, पण रिझल्ट खूप बेस्ट वाटले, म्हणून मी हे दोन प्रोडक्ट आज तुम्हाला रिकमेंड करतो आहे. वापरले नसेल तर एक वेळेस वापरून बघा. जो माझा अनुभव, आता बघा तुम्ही वापरले का नाही वापरले का, मी माझ्या वापरण्यासाठी नक्कीच आणतोय. जेव्हा जेव्हा मी प्रोडक्ट आणतोय तेव्हा तेव्हा मी तुम्हाला व्हिडिओ बनवून देतोय. म्हणजे मी ज्या ज्या परत हे नाही म्हणायला पाहिजे सर तुम्ही काय वापरता आम्हाला काही वेगळं सांगता, ते नाही. मी जे करतोय ते तुम्ही वापरलंच पाहिजे असं कंपल्शन नाही, पण मला जर विचारणार तर मी तुम्हाला 100% हे रिकमेंड करणार. आता बोलूयात आपण सर पहिली फवारणी काय करायची. या अगोदर मी एक व्हिडिओ तुम्हाला अगोदर बनवून दिलेला आहे. सुरुवातीच्या स्टेजला चुरडामुरडा व्हायरस आकाशामुळे येतो, तर रस शोषण करणाऱ्या किडींमुळे येतो. त्यात पांढरी मासे असेल, मावा असेल, तुडतुडा असेल. आणि या पिरियडमध्ये हिवाळी मिरची जेव्हा तुम्ही लागवड करणार आहे तर आतापासून तुम्हाला ब्लॅक थ्रिप्स दिसू शकतो. तो फुलांमध्ये असतो पण आज तुम्हाला पानावरती दिसू शकतो. एकदा तुम्ही जर नजर टाकली तुमच्या प्लॉटवर तर तुम्हाला ब्लॅक थ्रिप्स पाहायला मिळेल. म्हणजे फुलात येईल तेव्हा तर वेगळीच गोष्ट आहे, पण आता सध्या मिरचीवरती ब्लॅक थ्रिप्स दिसेल. म्हणजे या सगळ्या काही गोष्टींनी तुम्हाला आज मिरची थोडी आखडलेली दिसेल, चुरडामुरडा आलेला दिसेल. त्यासाठी बरेचसे प्रोडक्ट आहे. आता मी तुम्हाला बघा, आज मी तिसरी चौथ्या आळवणीपर्यंत व्हिडिओ बनवला आहे, पण एकही फवारणीचा बनवलेला नाही आहे. आणि एक बनवलेला आहे तो तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे की पहिली फवारणी काय करायची आहे. तर शेतकरी बांधवांनो, की माझं एकच मत आहे की जेव्हा लागवड केल्यापासून ते फुलांच्या स्टेजपर्यंत येईपर्यंत तुम्हाला फक्त आणि फक्त जैविकच वापरायचं आहे. जैविक कीटकनाशक असेल, जैविक अळीनाशक असेल, जैविक म्हणजे रस शोषण करणाऱ्या किडींसाठी असेल, जैविकमध्ये एखादा जर प्रोडक्ट असेल तर आवर्जून वापरा. मी अगोदरही आता मी फवारणीचे व्हिडिओ अजिबात इथून पुढे बनवणार नाही आहे, कारण झाडाची स्टेज, झाड कोणत्या स्टेजला आहे, फुटवे कसे आहे, वाढ आहे की नाही आहे, किंवा वातावरण कसं आहे, जमीन खाली कशी आहे, भेसळडोस काय दिला आहे. मी बघा अजून कोणताही भेसळडोस दिलेला नाही, कोणतंच खत दिलेलं नाही आहे. त्याच्यामुळे झाडाची ग्रोथ ही नैसर्गिकरित्या होऊ राहिली, मी त्याला काहीच अजून दिलेलं नाही आहे. त्याच्यामुळे माझी ट्रीटमेंट ही वेगळी, ज्या शेतकऱ्यांनी रासायनिक खतं टाकलेले भेसळ डोसमध्ये मल्चिंग पेपर टाकले त्यांची ट्रीटमेंट वेगळी आहे. म्हणून सांगतोय की मी फवारणीचे व्हिडिओ बनवणार नाही आहे. ज्याला वैयक्तिक फवारणीबद्दल जर काही प्रॉब्लेम असेल त्यांनी पर्सनली मला व्हॉट्सॲपवर मेसेज टाका, तुमच्या प्लॉटचे फोटो टाका, त्याला काय लागतं कसं लागतं हे तुम्हाला सांगेल. पण आज जर मला विचाराल तर सुरुवातीलाच तुमच्याकडे मी काही प्रोडक्ट ऑलरेडी आणून ठेवलेले आहेत फवारणीसाठी. त्याच्यामध्ये मी रिकमेंड करतो Fortune 707 multi sucking killer. Fortune 707 हे व्हायरससाठी, मल्टी सकिंग किलर हे वेगवेगळे जे कीटक आहे रस शोषण करणे त्याच्यासाठी काम करते. त्याच्यानंतर 3 in 1 पांढरी माशी, कोळी या सगळ्या गोष्टी 3 in 1 नावाचं औषध आहे. त्याच्यानंतर फायटर हे अळीसाठी औषध आहे. त्याच्यानंतर प्लॅटिनो हे तुमचं झिंक बोरॉन याच्यासाठी काम करतं की क्वालिटी आणण्यासाठी. त्याच्यानंतर एक प्रोडक्ट आहे अँटी व्हायरस, अँटीव्हिरो म्हणून एक प्रोडक्ट आहे जे तुमच्या व्हायरस येऊ नये याच्यासाठी काम करतं जैविकमध्ये. एक फॉस्टॅक नावाचं औषध आहे जे जैविक बुरशीनाशक आहे, त्याचा वापर तुम्ही करू शकता. पण कसं करायचं काय करायचं हे तुम्हाला पर्सनली कॉल केल्याशिवाय काय फोटो टाकल्याशिवाय मी सांगू शकत नाही. पण ह्या सगळ्या काही गोष्टी तुमच्याकडे असणं गरजेचे आहे. माझी पहिली फवारणी जी आहे ती आता सध्याच्या कंडिशनमध्ये फॉस्टॅक, प्लॅटिनो, त्याच्यानंतर मी एक बीटर नावाचं औषध आहे जे आपलं लयकडू म्हणजे याच्या संदर्भातले सर्व एक एक व्हिडिओ मी तुम्हाला नंतर देणारच आहे. पण आता सध्या तुमच्याकडे अवेलेबल असणं गरजेचं आहे, कारण फवारणीसाठी हेच औषधी तुमच्या भागात मिळेल याची शाश्वती नाही आहे. त्याच्यामुळे माझ्याकडे मिळतात, मी अवेलेबल करून ठेवलेले आहे, मी रिस्क नाही घेऊ शकत. कारण मला आज जर काही दिसलं तर मी आजच फवारणी घेईल, उद्या काही दिसलं तर मी उद्याच फवारणी घेईल. त्याच्याकरता मी ते अगोदर कलेक्शन माझ्याकडे करून ठेवत असतो. पण आळवणीचं मी वेळोवेळी 5-5 6-6 दिवसाच्या अंतरानं जर आळवणी करायची तर मी ते इझिली अवेलेबल करू शकतो. म्हणून मी जसं जसं आणतोय तसं तसे व्हिडिओ तुम्हाला देतो आहे.
तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं तिसरी आणि चौथी आळवणी काय करायची आणि पहिली फवारणी जर काय करायची असेल त्याचा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तो बघा. अदरवाईज फवारणीसाठी जर तुम्हाला प्लॉट आलेला असेल तर आता माझ्या प्लॉट मी ज्या दिवशी मिरचीचा प्लॉट लागवड केला त्या दिवशी तुम्ही केलेला असेल अशी शाश्वती नसल्या कारणाने काही प्लॉट मोठे पण असतील, काही मीडियम स्वरूपाचे असतील, काहीला 2 महिने झालेले असतील, काहीला 1 महिना झालेला असेल, काहीचे तोडणे सुरू असतील. त्याच्यामुळे तुमच्या प्लॉटच्या नुसार मला फवारणी सांगावी लागेल, ते मी तुम्हाला फवारण्या सांगू शकत नाही. आळवणी मी काय काय करतो हे तुम्हाला आवर्जून सांगतो. पहिली आळवणी जैविक बुरशीनाशक, दुसरी आळवणी आपण करत होतो म्हणजे केली आहे ह्युमिकची 100%. तिसरी आळवणी आपण करतो ॲमिनो फुलविक सीविड असलेलं एक प्रोडक्ट ज्याचं नाव आहे गोल्ड मल्टीरूट. तिसरा प्रोडक्ट आहे ऑर्गॅनिक कार्बन. आणि त्याच्यानंतर जर माझा प्लॉट डेव्हलप झाला नाही किंवा वाढ नाही किंवा मला जशी पाहिजे त्याची अपेक्षा नसेल, त्याच्यानंतर मी 19-19 किंवा 20-20-20 किंवा 21-21 जे खत अवेलेबल असेल त्याची खताची, कारण पुढची आळवणी ही खतांचीच होणार आहे. पण आतापर्यंत मी कसल्याही प्रकारचं खत अजून झाडाला दिलेलं नाही आहे, देणारही नाही आहे. प्लॉट तुमच्या डोळ्यासमोर आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ, कशी वाटली ही इन्फॉर्मेशन प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांनी मिरची लागवड केली अशा शेतकऱ्यांपर्यंत नक्कीच पोहोचवा. तुमची मदत झाली त्याही शेतकऱ्यांची मदत करा आणि मिशन समृद्धीला गती देण्याचं काम करा. ही माहिती जर आवडली असेल तर लाईक करायला नक्कीच विसरू नका. तुमच्या लाईकने माझा उत्साह वाढतो. माझा उत्साह वाढला म्हणजे मला तुमच्यासाठी नवीन नवीन गोष्टी घेऊन यायला आवडतात. आणि तुमचे जे काही मी नवीन अपडेट घेऊन येणार तुमच्यासाठी, आता 5वी 6वी 7वी ज्या काही आळवणी होतील त्या आणि ज्या काही फवारणी होतील ज्या इमिजिएट असतील त्या, तर त्या संदर्भातल्या इमिजिएट अपडेट मिळण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी दिलेलं बेल आयकॉनसुद्धा दाबून घ्या, जेणेकरून इन्स्टंट नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही. धन्यवाद मित्रांनो.